नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
राऊतांचा टक्केवारीवरून मंत्र्यांवर गंभीर आरोप. मालवणमध्ये 8 उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल. आणि काँग्रेसनं आपलं दुकान बंद करावं, नारायण राणेंचा टोला.
आता पाहूया सविस्तर बातम्या. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत भाजपला रोखण्यासाठी उद्धव ठाकरे सेनेने आता कंबर कसली आहे. माजी खासदार विनायक राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली कणकवली विजय भवन येथे नगरपंचायतीमधील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती झाल्या आहेत.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीत भाजपला रोखण्यासाठी ठाकरे सेनेने आता कंबर कसली आहे. माजी खासदार विनायक राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली कणकवली विजय भवन येथे नगरपंचायतीमधील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती झाल्या आहेत.
बिहारचा विजय हा विकास नीतीचा परिपाक असल्याचं वक्तव्य प्रभाकर सावंत यांनी केलं आहे. पाहूयात.
पार्टी, JDU आणि LJP राष्ट्रीय लोकजन पार्टी, जी रामविलास पासवानचे चिरंजीव चिराग पासवान त्याचं नेतृत्व करतात. आणि तरीसुद्धा चर्चा होती बहुचर्चित असं तिकडे प्रशांत किशोर हे निवडणुकीचे रणनीतिकार, त्यांनी एक पक्ष उभा केला, काँग्रेस होतं, तर त्या सगळ्यामध्ये आणि लालू प्रसादांचं RJD होतं. तर या सगळ्यामध्ये NDAने आताचे निकाल हाती येत आहेत. तर आता आपण साधारणतः 195 सीटवर आघाडीवर आहोत टोटल 243 पैकी, आणि त्यामध्ये 90 सीटपर्यंत भारतीय जनता पार्टी आहे. 80च्या दरम्यान, 80-85 दरम्यान संयुक्त जनता दल आहे, JD United ते आहे. आणि यांचंसुद्धा काम चांगलं आहे, लोक चिराग पासवान यांच्या पार्टीचं. तर अशा पद्धतीने आपण तिथे एक मोठा विजय 243 पैकी 200च्या पेक्षा जास्त 200+ जागा NDAला म्हणजे संध्याकाळी निकाल जाहीर होतील तोपर्यंत ते होईल. आणि त्यामुळे पुन्हा एक गोष्ट अधोरेखित झाली आहे की केंद्रामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं जे सरकार आहे ते सरकार अत्यंत विकासात्मक कामांचा मुद्दा घेऊन, म्हणजे आम्ही त्याला म्हणतो की एक सरळ रेषेतला विकास केंद्रात, राज्यात, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असा तो उतरला पाहिजे. तर ते सगळं खरं आहे. हल्लीच दादरा नगर हवेलीच्या निवडणुका झालेल्या होत्या स्थानिक स्वराज्य संस्थेत, त्यातही भारतीय जनता पार्टीने क्लीन स्वीप असं केलेलं आहे यांना. त्यामुळे आता काँग्रेसची अवस्था तिथे ज्यांनी हा मुद्दा उचलला त्यांची अवस्था, त्यांचं भांडण अपक्षाशी आहे, म्हणजे त्यांची स्पर्धा अपक्षांशी आहे, अशा पद्धतीचं तिथे विजय मिळवलेला आहे. आमचे सन्माननीय मोदी साहेब असतील, सन्माननीय सगळेच बाकीचे अमित शहाजी असतील, नड्डाजी असतील, आणि बिहारचं नेतृत्व केलं ते आपले संयुक्त जनता दलाचे नितीशजी कुमार असतील, भारतीय जनता पार्टीची मंडळी असतील, ह्या सगळ्यांचं खरं तर धन्यवाद किंवा त्यांना अभिनंदन त्यांचं आम्ही करतो. कारण आणि या सगळ्यामध्ये अजून एक गोष्ट महत्त्वाची होती की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आणि भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय महामंत्री विनोदजी तावडे यांच्याकडे या सगळ्या निवडणुकीची प्रभारी म्हणून धुरा होती. त्यामुळे आम्हाला तो सिंधुदुर्ग जिल्हा किंवा महाराष्ट्र म्हणून एक अभिमान आहे की त्यांनी आपल्या नेतृत्वामध्ये मागे हरियाणामध्ये विजय चांगला मिळवला होता, बिहारमध्ये मिळवला, म्हणजे इतकं संघटन कौशल्य त्यांचं चांगलं आहे. तर त्यांचंही अभिनंदन किंवा त्यांनाही त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी मी शुभेच्छा देतो. आणि या सगळ्यातून भारतीय जनता पार्टीच्या देशातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला एक हुरूप मिळाला आहे की भारतीय जनता पार्टीचं नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं केंद्र सरकार हे एक एक राज्य 100% करण्याकडे त्यांचा प्रयास आहे आणि त्या 100%कडे जाण्याच्या विषयाला चांगलं लोकांचं, जनसामान्यांचं समर्थन मिळत आहे, त्यांचे आशीर्वाद मिळत आहेत आणि त्यामुळे आपण हा एवढा विजय चांगला मिळवलेला आहे. आणि विशेषतः महाराष्ट्रात आता साधारणतः 250 नगरपालिका नगरपंचायतींच्या निवडणुका आहेत, तर या सगळ्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये या विजयाने एक उत्साह निर्माण झालेला आहे. म्हणजे कोणत्याही स्तरावर लोकसभा असेल तर मोदी आणि भारतीय जनता पार्टीला भरघोस पाठिंबा आहे, विधानसभा असेल तर तिथलं स्थानिक नेतृत्व आणि भारतीय जनता पार्टीला चांगला पाठिंबा आहे. तसं आम्हाला आशा आहे की या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला घवघवीत असं यश मिळेल आणि भारतीय जनता पार्टी 100%च्या दिशेने जाण्याचा त्यांचा संकल्प आहे. आणि हा पार्टीच 100%च्या दिशेने जाण्याचा जो संकल्प पुरा करता करता विकसित भारताचा जो संकल्प आहे, विकसित महाराष्ट्राचा जो संकल्प सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला आहे, तर हे सगळे संकल्प सिद्धीस जातील अशा प्रकारची स्थिती आहे. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांना आणि सगळ्याच कार्यकर्त्यांना या विजयासाठी त्यांचं आम्ही अभिनंदन करतो जिल्ह्याच्या वतीने. आणि भारतीय जनता पार्टीने असेच एकामागोमाग एक विजय साजरे करावेत, ज्यांनी राष्ट्रहिताला प्रेरणा देणारं काम उभं केलेलं आहे त्या पाठीशी जनता आहे.
बिहार निवडणुकीत भाजप व मित्रपक्षांना मिळालेल्या अभूतपूर्व यशाबद्दल देवगड तालुक्यातील शिरगाव इथं विजयोत्सव साजरा करण्यात आला.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय, वंदे नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सावंतवाडी शहरातील टोपीवाला तांत्रिक विद्यालय परिसरात भरवस्तीत नागरिकांना बिबट्या दिसून आला. याबाबतची माहिती वनविभागाला देण्यात आली आहे. वनविभागाचे जलद कृती दलाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आहेत.
ही घटना काल रात्री 9:30च्या दरम्यान घडली. बिबट्याचा शोध घेण्यासाठी आधुनिक नाईट व्हिजन ड्रोनद्वारे शोध सुरू आहे. शहरातील इतर भागात जाऊन ड्रोनद्वारे शोध घेणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी सुहास पाटील, वनपाल प्रमोद राणे, जलद कृती दल प्रमुख बबन रेडकर, वनरक्षक प्रवीण कमळकर, वनरक्षक सुशांत चोथे, जलद कृती दल कर्मचारी शुभम कळसुलकर, तुषार सावंत, ड्रोन चालक जतीन पटकारे आदी उपस्थित होते.
उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी उबाठानं जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. आज 8 नगरसेवक उमेदवारांनी माजी आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. तर काँग्रेस, भाजपा आणि अपक्षांनी देखील आजचा मुहूर्त साधला.
मालवण नगर परिषद निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा पाचवा दिवस होता. काल चौथ्या दिवशी उबाठानं आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते, तर आजही उमेदवारी अर्ज दाखल करण्यात उबाठाने आघाडी घेतली आहे. आज पाचव्या दिवशी शिवसेना उबाठानं नगरसेवक पदाचे 8 उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. काँग्रेसने 2 तर भाजपचा 5 दिवसात आज पहिला उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. यामध्ये प्रभाग 1 अ मधून संदेश कोयंडे काँग्रेस, प्रभाग अ ब मधून शिवसेना उबाठाच्या पूजा जोगी, प्रभाग 6 अ मधून महेश जावकर, ब मधून स्मिता सरमळकर हे दोन्ही शिवसेना उबाठा, तर याच प्रभाग 6 ब मधून श्वेता सरमळकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग 7 ब मधून शिवसेना उबाठाच्या गौरी मयेकर, प्रभाग 8 अ मधून मंदार ओरोसकर, तर ब मधून काँग्रेसच्या रुपाली सपकाळ, प्रभाग 9 अ मधून निलेश दुधवडकर शिवसेना उबाठा, तर भाजपकडून पंकज सादिये, प्रभाग 9 ब मधून शिवसेना उबाठाच्या माधुरी प्रभू, प्रभाग 10 अ मधून शिवसेना उबाठाकडून तपस्वी मयेकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आतापर्यंत सर्व नगरसेवक पदाचे उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. नगराध्यक्ष पदाबाबत सर्वच राजकीय पक्षांनी आपला सस्पेन्स कायम ठेवला आहे. उद्या शनिवारी उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. त्यानंतर रविवारी सुट्टी असणार आहे. त्यामुळे 17 तारीखला सोमवारी शेवटच्या दिवशी उमेदवार अर्ज दाखल करण्याची गर्दी करण्याची शक्यता आहे. नगराध्यक्ष पदासाठी कोण उमेदवारी अर्ज दाखल करणार याकडेही मालवणवासियांचं लक्ष लागून असणार आहे.
प्रथम मी माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, नरेंद्र मोदी साहेब यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे बिहारचे मुख्यमंत्री माननीय नितीश कुमार यांचंही अभिनंदन करतो. दोघांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रचंड विजय हा मिळवला आहे, चांगला विजय मिळवलेला आहे, म्हणून त्यांचं अभिनंदन. तर काँग्रेसने दुकान बंद करावं, आता काय राहिलं नाही आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनी दुकान बंद करावं जसं तसं तिथे काँग्रेसने आता बंद काय, सात म्हणजे काय. आणि त्यामुळे हे आमचे विरोधक जे नुसतं विरोधाला विरोध म्हणून करतायत ते आता बंद केलं पाहिजे. बिहारच्या निवडणुकीमुळे एक धडा घ्यावा आमच्या विरोधकांनी आणि गप्प बसावं.
मी कुंभरेल येथील शेतकरी श्रीपाद दत्तात्रय गाडगर. आमची शेती आहे. आम्ही शेती संरक्षणासाठी तिथे एक छोटासा शेतमांगर बांधण्यासाठी अधिकृतपणे ग्रामपंचायतीकडनं ना हरकत दाखला वगैरे घेऊन शेतमांगर बांधण्यासाठी सुरू केलेला होता. तर एक आहे का त्याच गावामधील काही गावगुंडांनी म्हणा किंवा दुष्ट माणसांनी म्हणा, तिथे तो शेतमांगर त्यांना बघायला बघवत नाही असेल अशामुळे म्हणा, किंवा त्यांनी हा शेतमांगर साधारण 22-23 सप्टेंबरच्या रात्री मुद्दामहून पाडला. तरी मी माझ्या 24 तारखेला ही गोष्ट निदर्शनाला आली, म्हणून मी 25ला सकाळी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दाखल केली. दाखल केल्यानंतर ते म्हणले NC करा.
त्यांनी अदखलपात्र गुन्हा नोंद करून घेतला आणि आता तुम्ही अदखलपात्र गुन्हा नोंद केल्यामुळे आम्ही आता पंचनामाला करायला येणार नाही असं सांगितलं. त्यानंतर मी आता म्हटलं कदाचित म्हटलं अर्ज दिला आहे, अर्जाची तपासणी करतील काहीतरी म्हणून वाट बघितली आणि साधारण 3 ऑक्टोबरला मी जिल्हा पोलिसांकडे ऑनलाईन अर्ज केला. त्यानंतर जिल्हा पोलिसांनी मला 8 ऑक्टोबरला असं कळवलं की हे आमच्या कार्यक्षेत्रात येत नसल्यामुळे आम्ही हा तुमचा अर्ज तपासासाठी तालुक्याला पाठवत आहोत, दोडामार्ग तालुका पोलीस स्टेशनला, म्हणून त्यांनी तिथे पाठवला तो. तर त्या दोडामार्ग पोलिसांनी आम्हाला त्याची तक्रार तपास करायचं सोडूनच द्या, आम्हाला 18 ऑक्टोबरला लेखी पाठवलं की पंचनामा करण्याची आमच्याकडे तरतूदच नाही आहे, तरी आम्हाला आता न्याय मिळावा कोणाकडून, त्याच्या वरिष्ठ कुठं ह्याचे जे कोण संबंधित आहेत त्यांच्याकडनं न्याय मिळावा अशी आमची कळकळीची विनंती आहे. तरी ह्या माध्यमांनी, प्रेस माध्यमानं याला प्रसिद्धी देऊन जास्तीत जास्त ह्या विषयाकडे लोकांना लक्ष याच्याकडे वेधावं अशी कळकळीची विनंती आहे. आता मीडिया भरपूर झालेला आहे, तरी त्या मीडियाने याची प्रसिद्धी करून ही वस्तुस्थिती प्रत्यक्ष येऊन बघावी आणि आम्हाला न्याय मिळावा अशी मी आमची कळकळीची विनंती आहे. दोडामार्ग पोलिसांनी हा विषय गांभीर्याने लक्षात घेऊन त्याचा आम्हाला तिथे प्रत्यक्ष वस्तुस्थिती बघून पंचनामा, पोलीस पंचनामा करून मिळावा, अन्यथा आम्हाला नाईलाजाने एस पींना, जिल्हा एस पींना भेटून याला न्याय मिळण्यासाठी जावं लागेल अशी कळकळीची विनंती करते दोडामार्ग पोलीस यांना. त्यांनी थोडी या विचारात घेऊन विचार 8 दिवसात मला म्हणजे 20 तारीख म्हटले ना, 20 नोव्हेंबरपर्यंत मला ह्यांनी माझे पोलीस पंचनामा करून मिळावा, अन्यथा मला एस पींना भेटावं लागेल याच्यासाठी मला न्याय मिळण्यासाठी.
राजवाडी उत्कर्ष मंडळ मुंबई संचलित माध्यमिक विद्यालय नाटळमध्ये बालदिनानिमित्त सवित्र बाल पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पाहूयात कसा रंगला हा सोहळा. या सोहळ्यात सार्थक सतीश कुमार कर्ले विज्ञान क्षेत्र, श्रेया समीर चांदेरकर कलाक्षेत्र, विजय दिनेश तुळसकर सर्व क्षेत्रात, गार्गी संतोष सावंत शिक्षण क्षेत्र, प्रज्योती श्रीकांत जाधव क्रीडा क्षेत्र यांना पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावरती राजवाडी उत्कर्ष मंडळ नाटक संस्था अध्यक्ष भालचंद्र सावंत, शालेय समिती चेअरमन नितीन सावंत, संस्था सदस्य राजू सावंत, सुरेश सावंत, खजिनदार शांताराम सावंत तसंच अरुण वळंजू सर, पत्रकार मिलिंद डोंगरे, साहिल बागवे आदी उपस्थित होते.
रटाळवाणं कंटाळवाणं भाषण कोणतं असेल तर ते शेवटच्या माणसाचं, आणि तो नेमका अध्यक्ष असतो. कारण कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं सगळं काही बोलून झालेलं असतं, नेमकं उरलं सुरलं नेमकं काय आता राहिलं याचा विचार करत हा अध्यक्ष अशक्त झालेला असतो. तशी स्थिती माझी झाली आहे. असं तुम्ही बिलकुल समजू नका. कंटाळले असतील, ज्यांना आळस येत असेल त्यांनी आळस द्या मुक्तपणे. कोणीही शिक्षक किंवा मुख्याध्यापक मॅडम अजिबात तुम्हाला रागवणार नाहीत याची हमी माझी. अगदी आळस द्या, हात वर करा, पाय सोडा, काही हरकत नाही. आज बाल दिन आहे, बालकांची मुस्कटदाबी कुणीही करायची नाही, आजच नव्हे ती कधीही करायची नाही. कारण चाचा नेहरूंनी हा मंत्र आपल्याला दिलाय. त्यामुळे अगदी मुक्तपणे पाय सोडा, बिनधास्त सोडा, फक्त मी बोलत असल्यामुळे बोलू नका, कारण तो शिष्टाचाराचा भाग आहे, शिस्तीचा भाग आहे. आणि मी तुमचं खास अभिनंदन करतो, विशेष करून मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक, माझ्या सर्व सहकाऱ्यांचं खास अभिनंदन करतो. या ठिकाणी सर फार मोठी शिस्त जाणवली, अतिशय चांगली शिस्त जाणवली. टाळ्या नको आता, या टाळ्या नेमकं माझं भाषण बंद करण्यासाठी आहे. तुम्ही बोलूच नका, पुरे झालं म्हणून आहेत की खरोखरच तुम्हाला काहीतरी आवडलं म्हणून आहेत, ते तुम्हीच ठरवा. खरं म्हणजे सावंत साहेब की सर्व या गुणवंतांचा तुम्ही सत्कार केलात. माझ्यासारखे आम्ही अनेक जण भाग्यवंत आहोत की या सावंतांच्या नगरीमध्ये आम्हाला येतात. गुणवंत, भाग्यवंत आणि सावंत म्हणजे अशा प्रकारचं काही काही जुळलं की काहीतरी नवीन निर्माण होतं. आणि विशेष म्हणजे जेव्हा कलाकार असतो त्या कलाकाराला जेव्हा कृतीची साथ मिळते तेव्हा सुंदर कलाकृती निर्माण होते. आणि सुंदर कलाकृती निर्माण केलेल्यांचा सत्कार आज या नगरीमध्ये होतोय, हे फार मोठी गोष्ट आहे.
एखादी गोष्ट केल्यानंतर जर खरोखर माझ्या आईला वाईट वाटणार असेल, दुःख होणार असेल, माझ्या शाळेतील शिक्षकांना, माझ्या संस्था चालकांना ज्यांनी अहोरात्र कष्ट करून हे सर्व आमच्यासाठी काहीतरी करतायत, हे सर्व त्यांनी घडवून आणलंय. आम्ही पाय दुखेपर्यंत या ठिकाणी बसलोय. कोणतरी दाढीवाले आले आमच्या ओळखीचे, अनोळखी, ओळखीचे नसलेले, आणि ते काहीतरी आम्हाला उपदेशाचे डोस पाजतायत. अशा अवघडलेल्या परिस्थितीमध्ये आम्ही बसतोय, तरी ते ऐकतोय. विचार करा, त्या सगळ्यांना बरं वाटत असेल तर ते काम करा. जीवनाचं हे एकच सूत्र जर तुम्ही लक्षात घेतलं तर मला वाटतं आयुष्यामध्ये काहीही कठीण नाही. आणि एक गोष्ट सांगतो, मगाशी तुमच्यातील काही मुलांनी चांगले प्रश्न विचारले. प्रश्न विचारण्याचे सामर्थ्य दाखवा. आयुष्यामध्ये प्रश्न विचारा, प्रश्न व्यवस्थेला विचारा, प्रश्न शिक्षकांना विचारा, शिक्षकांना भंडावून सोडा. भले त्याची उत्तरं काही वेळा शिक्षकांना सुद्धा येणार नाही. शिक्षक म्हणजे काही आभाळातून नाही पडलेले आहेत, पण प्रश्न तुम्ही इतके विचारले पाहिजे, शिक्षकांना भंडावून सोडलं पाहिजे की उत्तर त्यांना उत्तर शोधण्यासाठी प्रवृत्त तुम्ही केलं पाहिजे. शिक्षक हा तुमचा वाटाडा आहे, मार्गदर्शक आहे. आणि मी नेहमी एक सांगतो सर, कुणी काही असू दे, पण ही जी मुलं आहेत, ही जी मुलं आज या ठिकाणी आयडॉल म्हणून तुमच्यासमोर आली, त्यांचं खरं कर्तृत्व कुणीही सांगू दे की बाबांना मला सांगितलं, खरं म्हणजे आईचा उल्लेख केला नाही, श्रेय आतापासून पहिला उल्लेख आईचा करायचा का ते सांगतो मी, आणि प्रत्येकानं, केवळ श्रेयाला नाही सांगत, पहिला उल्लेख आईचा करायचा, याच्या पुढे लक्षात ठेव. का ते सांगतो, कारण घरात जर सुख समाधान किंवा स्वास्थ्य नसेल तर घरच्या पुरुषाला तर तो काहीच करू शकत नाही, लक्षात घ्या. आणि हे स्वास्थ्य, सर्व बळ हे केवळ त्या स्त्री शक्तीकडे आहे, केवळ त्या सावित्रीकडे आहे, हे लक्षात घ्या. आणि तुझी आई ही त्याच ताकदीची किंबहुना अधिक ताकदीची आहे.
भाजपमध्ये जाऊन राणेंची गुंडगिरी फोफावली अशी टीका विनायक राऊत यांनी केली आहे. पाहूयात.
5 वर्षामध्ये वेंगुर्ल्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचारी नगराध्यक्षांच्या माध्यमातून मग वेंगुर्ल्याचं मार्केट असो, मच्छी मार्केट असो किंवा
Water ATM, water ATM, water ATM देशी वॉटर ATM.
ऑटो रेटियम, Water ATM, ते गटारावर बसवलेली, ती गटारावर बसवलेली.
हो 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 पैसे टाकल्यानंतर पाणी येतं ते.
हा, हे सगळे मुद्दे जे आहेत ते आमच्या समोर आहेतच. पण ज्या पद्धतीने मार्केटच्या नावावर वेंगुर्ल्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे भाजपाकडून, हा भ्रष्टाचार आम्ही उघडकीस आणल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचबरोबर भाजपाच्या गुंडांनी वेंगुर्ल्यासारख्या शहरामध्ये जो गुंडगिरीचा हैदोस घातलेला होता त्याचा अनेकांना फटका पडलेला आहे. त्या भाजपाचे गुंडगिरी म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन नारायण राणेंची गुंडगिरी ही आता कशी फोफावलेली आहे, भाजपाची गुंडगिरी कशी फोफावलेली आहे, त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही लढू. आणि वेंगुर्ल्याचा एक जे दैदिप्यमानाचं जे नाव आहे ते नाव पुन्हा एकदा उदयास आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. कारण ती सबमरीन तर गेली मला वाटतं गुजरातला, पूर्णपणे गुजरातला गेली. पण आता सुद्धा वेंगुर्ल्याचं वैभव पुन्हा एकदा टिकून ठेवायचं असेल तर आम्ही वेंगुर्लेकर, आमचं वेंगुर्ले आणि आम्ही वेंगुर्ल्यासाठी हे विश्वास घेऊन, हे घोषवाक्य घेऊन आम्ही वेंगुर्ल्यामध्ये काम करणार आहोत.
विनायक राऊतांनी टक्केवारीवरून मंत्र्यांवरती गंभीर आरोप केलेत, पाहूयात.
5,000 रुपयाला जिथे रूम कोण घेत नव्हता भाड्याने, तिथे आज 25,000 रुपये भाड्याने रूम मिळत नाहीयेत त्या ओरोसमध्ये. कारण काय? एकच कारण की त्या ओरोसमध्ये, सिंधुदुर्ग नगरीमध्ये आमचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या कृपेने जे जिल्हा शासकीय रुग्णालय तयार झालं होतं, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तयार झालं ना, ते एका महाविद्यालयाने, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाने ओरोसचा कायापालट झाला, कायापालट झाला आणि लोक सुद्धा सुखी झाले, आनंदित राहिले. विचार आमच्या जान्हवीताईंना. पण दुर्दैव असं आहे की 1000 कोटी रुपयाचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तिथे मंजूर झालं. आमच्या सावंतवाडीकर सुद्धा काही जणांनी मला खूप त्यावेळेला पाठिंबा दिलेला आहे. डॉक्टर साहेब, इतर पत्रकार आहेत, हे समोर बसलेले माझे पत्रकार आहेत, सातत्याने लेख लिहून त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. पण दुर्दैवाने 1000 कोटीचा सदुपयोग आजही होत नाही आहे. आत्ताचे सध्याचे आरोग्यमंत्री त्यांना 8% कमिशन मिळालं नाही. ते सॉरी, ठेकेदार 8% द्यायला तयार होता, पण म्हणे त्यांना 12% कमिशन पाहिजे होतं, टक्केवारी ती मिळाली नाही. म्हणून आपल्या सिंधुदुर्ग वैद्यकीय महाविद्यालयाचं, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं 6 महिने टेंडर होऊ शकलं नाही, टेंडर होऊन त्याला वर्क ऑर्डर देऊ शकले नाही. मग पत्रकारांनी ज्या वेळेला याच्याविरुद्ध आवाज उठवला त्यावेळेला आत्ता कुठे ते इमारतीचं तोडकाम चालू झालं, पण त्यावेळेला मंजूर झालेली इतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, अलिबाग असेल, सातारा असेल, इकडे महाविद्यालय उभी राहिली हो. पण सिंधुदुर्गामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होऊ नये ह्या विचारांचे सुद्धा सध्याचे राज्य करतायत का त्यांचं शासकीय महाविद्यालय चाललं पाहिजे, त्यांचं खाजगी महाविद्यालय चाललं पाहिजे, त्यांचं खाजगी हॉस्पिटल चाललं पाहिजे. सावंतवाडीचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल किती वर्ष टिमकी वाजवणार? होय, त्यावेळेला रुपेश राऊळ आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे, ज्या वेळेला हे सावंतवाडीतल्या जागेचं ज्या वेळेला डिस्प्यूट तयार झालं त्यावेळेला ह्या सावंतवाडी शहरापासून जवळ असलेला व्यक्ती इतर सावंतवाडीकर म्हणाले की आमच्या गोव्यामध्ये का कोल्हापूरमध्ये जाते जाईपर्यंत आमचे अनेक जण मृत्युमुखी होतात, ह्याच्यावर मार्ग काढा. मग आम्ही काही जणांना विचारलो, वेत्तेला चालेल का? अनेक सावंतवाडीकर म्हणाले मरण्यापेक्षा 4 किलोमीटर वरचं वेत्ते चालू शकतं. वेत्ते ग्रामपंचायत पुढे आली जागा द्यायला, पण आमचे तत्कालीन पालकमंत्री उद्धव साहेबांकडे गेले, म्हणाले विनायक राऊत माझ्या कामामध्ये अडथळा आणतात. काम काय? तर म्हणे मी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल लवकर होण्यासाठी प्रयत्न करतोय, हा अडथळा होऊ शकतो. आता किती वर्ष झाली सांगा, एकदा तरी विचारा भटजींना कधीतरी, किंवा ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवताय साईबाबांवर, त्यांची शपथ घेऊन तर सांगा ह्या वर्षी मी याचं भूमिपूजन करतोय म्हणून. कशाला बसलाय, कशाला सोडवताय? त्यामुळे सावंतवाडीचा विकास हा आजपर्यंत काही राजकारण्यांच्या घाणेरड्या वृत्तीमुळे होऊ शकला नाही.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती निवडणूक आयोग ॲक्शन मोडवर असल्याचं पाहायला मिळत आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोग ॲक्शन मोडवर असल्याचं पाहायला मिळत आहे. निवडणूक आयोगाकडून कणकवली शहरात नरडवे रस्ता, शासकीय विश्रामगृहासमोर आणि जानवली ब्रिज नजीक अशी पथकं तैनात करण्यात आली आहेत.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
राऊतांचा टक्केवारीवरून मंत्र्यांवर गंभीर आरोप. मालवणमध्ये 8 उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल. आणि काँग्रेसनं आपलं दुकान बंद करावं, नारायण राणेंचा टोला.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.